नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नागपूरच्या कन्हान परिसरात असलेल्या योग बियर बारमध्ये 5 तरुणांनी तलवारी आणि चाकू घेऊन केलेल्या हल्ल्याने धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हल्लेखोरांच्या धास्तीने ग्राहक बारमधून जीव वाचवण्यासाठी पळाले, तर या तरुणांनी काउंटरवर तलवार चाकू आपटून जबरदस्तीने तोडफोड केली. त्यांनी बार मॅनेजरला धमकावून पैसे लुटले आणि सोबतच दारूच्या बाटल्या उचलून पसार झाले. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांनी तातडीने कारवाई करत मयूर विष्णू बोरकर, शैलेश कन्हैया नागपुरे, स्वप्नील गजानन तेलमासरे, अब्दुल रहमान वल्द अब्दुल रज्जाक शाह आणि अभिषेक अरविंद गोंडाने या 5 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून हत्यारं देखील जप्त केली असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.